नमस्कार, Cookinmarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण शेवग्याच्या शेंगाची काळी भाजी बनवणार आहोत, तीही अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप जास्त मेहनत न घेता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि कढई छान अशी गरम करून घ्यायची आहे. आता आपण मसाला भाजून घेऊयात. त्यासाठी इथे मी खोबरं, शेंगदाणे, फुटाणे, लसूण पाकळ्या, हिरव्या मिरच्या अशा बारीक तोडून घेतल्या आहेत, कढीपत्त्याची पाने आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तेल छान गरम झालेलं आहे, यामध्ये खोबरं टाकून घेऊयात आणि छान असं लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. इथे बघू शकता खोबरं छान असं मस्त परतत मी भाजून घेतलेलं आहे. खोबरं छान भाजलेलं आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये शेंगदाणे आणि फुटाणे टाकून घेऊयात आणि ते देखील छान असे या तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही धने वापरले तरी चालेल, धने भाजून मग टाकायचे आहे. इथे मी धने भाजून टाकण्याऐवजी मी धनापूड वापरत आहे, त्यामुळे इथे मी धने भाजायला घेतलेले नाहीत. आता शेंगदाणे फुटाणे भाजून झालेले आहेत. त्यानंतर हिरव्या मिरच्या आणि लसूण टाकून घ्यायचा आहे आणि तो देखील छान असा भाजून घ्यायचा आहे. मिरचीचे दोन तुकडे करून घ्यायचे आहे, यामुळे मिरची भाजताना अजिबात फुटत नाही आणि अंगावर उडत नाही. त्यानंतर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा भाजून घेतलेला आहे आणि तो या तेलामध्ये परतून घेतलेला आहे. कांदा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण भाजून घेतलेले सर्व पदार्थ या कांद्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर देखील टाकायची आहे आणि ती सुद्धा या मसाल्यासोबत छान अशी परतून घेऊयात. सर्व मसाला छान असा एकजीव परतून घेतल्यानंतर इथे मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि तो थंड करण्यासाठी बाजूला ठेवून घेतलेला आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. आता या पाण्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघू शकता अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगा मी कट करून घेतलेल्या आहे आणि त्याची थोडी थोडी साल देखील काढून घेतलेली आहे. आता या शेंगा या पाण्यामध्ये टाकून घेऊयात आणि दहा ते पंधरा मिनिटे छान अशा शिजवून घेऊयात. त्यासाठी यावर एक मी झाकण ठेवून घेतलं आहे आणि शेंगा छान अशा शिजवून घेतलेल्या आहेत. दहा ते पंधरा मिनिटानंतर शेंगा चेक करून घेऊयात शिजल्यात की नाही. एका चाकूने मी शेंग चेक करून बघत आहे. इथे बघू शकता तुम्ही आपली शेंग छान अशी शिजलेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि या शेंगा एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता थंड करून घेतलेला सर्व भाजून घेतलेला मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि त्याचं मिक्सरला बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. इथे मी थोडंसं पाणी वापरून याचं बारीक असं वाटण तयार करून घेतलं आहे. त्यामध्ये मी एक मोठा चमचा धनेपूड आणि एक मोठा चमचा काळा मसाला टाकून याचं पुन्हा बारीक असं वाटण तयार करून घेणार आहे. आता कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून यामध्ये वाटून घेतलेला सर्व मसाला टाकून घ्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही इथे बघू शकता तुम्ही या तेलामध्ये हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत हा मसाला परतायचा आहे, अगदी एक ते दोन मिनिटे.
इथे बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा पाण्यासोबतच यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्या करण्या इतकं आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. ते मी दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता ही भाजी छान अशी मिक्स करून घेऊयात आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवूनच आपल्याला या भाजीला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आपल्याला ही भाजी पुन्हा पाच ते सहा मिनिटे छान अशी उकळून घ्यायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी काळ्या शेवग्याच्या शेंगाची भाजी एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे अतिशय सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजी छान अशी शिजलेली आहे. आता ती एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि ही गरमागरम भाजी गरमागरम भाकरीसोबत अतिशय छान अशी लागते. चला तर आजची ही शेवग्याच्या शेंगाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.